मित्रमैत्रिणींनो नमस्कार. हिंदी भाषा जशी जशी महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये कंपल्सरी केली जाईल तसतसं आता महाराष्ट्राचं हिंदीकरण होईल आणि महाराष्ट्राचा हिंदी सायडर गायपट्टा व्हायला वेळ लागणार नाही. आता काल आपले परिवहन मंत्री Paratap Sarnaik मुंबईमध्ये असताना म्हणले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे. म्हणजे आता ह्या सरकारने मान्य केलेलं आहे की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा आहे, तर हे नॉर्मल आहे, हिंदीतच बोललं पाहिजे, मुंबईमध्ये हिंदीतच बोला. म्हणजे थोडक्यात हिंदी सायडर जे लोक मुंबईमध्ये आहे त्या सगळ्यांना ह्यांनी असं सांगितलेलं आहे, जणू काही तुम्ही आरामात इथे हिंदी बोलू शकता. हे आपले सत्तेमधले आमदार आहेत, हे मंत्री आहेत, यांना मराठीचा अभिमान आहे म्हणे. आणि मराठीला अभिजात भाषा मिळाल्याच्या नंतर हे लोक पेढे वाटायला पुढे होते की बघा बघा मराठीचा गौरव. हे असा मराठीचा गौरव करताय की महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये जाऊन सांगत आहे की मुंबईची बोलीभाषा हिंदी आहे. ह्यांना लाज नाही वाटत? अरे तुम्ही एक वेळ हे म्हणलं असते की इथं हिंदी बोलणारे लोक जास्त आहेत पण तरी त्यांनी मराठी शिकावी. नाही नाही, हे म्हणतात की म्हणजे कोणाला खुश करतायत हे माहिती आहे? जे सगळे नॉर्थमधले, गुजरातमधले, एम पी यू पीमधले इथे आलेले आहेत, इथे येऊन राहिलेले आहेत लोक, त्यांना खुश करण्यासाठी हे करत आहे. आता हे बघा, भाषा म्हणून सगळ्याच भाषा चांगल्या असतात. माझंही हिंदीवर प्रेम आहे, मराठीवरही प्रेम आहे, पण मराठीवर जास्त आहे आणि ते असलंच पाहिजे. ते ह्याच्यासाठी कारण की ती आपली मातृभाषा आहे, ती आपली बोलीभाषा आहे, ती आपली पहिली भाषा आहे. आणि जर का आपण ह्या हिंदी हिंदी करणाऱ्या लोकांचं हे सगळं खपवून घेतलं तर काय होईल की हे जे मुंबई नावाची गोष्ट आहे ती गुजरातमध्ये हवी, गुजरातला पाहिजे होती. हा खूप आधीचा संघर्ष आहे. म्हणजे महाराष्ट्र जेव्हा तयार झाला तेव्हा मुंबई ही महाराष्ट्रामध्ये नको, मुंबई गुजरातमध्ये हवी आहे म्हणून तिकडचे लोक आंदोलन करत होते. मुंबई वेगळी ठेवा महाराष्ट्र म्हणून म्हणून आंदोलन करत होते. पण या राज्यामध्ये खूप मोठं आंदोलन झालं. एकशे आठ लोकांचा जीव गेला या आंदोलनामध्ये. हुतात्मा स्मारकामध्ये तिथे त्यांची नावं लिहिलेली आहे सगळ्यांची. या लोकांनी जीव दिल्याच्या नंतर मुंबई ही महाराष्ट्राचा भाग झाली आणि मराठी ही महाराष्ट्राची भाषा झाली. आता ह्या हे Paratap Sarnaik म्हणतात की हां हिंदी ही बोलीभाषा आहे, ओके. काही दिवसांनी म्हणणार की ठीक आहे आपण मुंबई वेगळी करूया. काही दिवसांनी म्हणणार मुंबई ही गुजरातला जाऊन लागू द्या, काय हरकत आहे, जास्त गुजराती लोक आहे. उद्या म्हणतील की जास्त हिंदी बोलणारे लोक आहे, कशाला पाहिजे मुंबई महाराष्ट्रामध्ये. आणि मुंबई महाराष्ट्रामधून वेगळी झाली की झालं, महाराष्ट्राचा आर्थिक पूर्ण हलणार आहे. कारण की महाराष्ट्राचे खूप मोठा महसूल मुंबईमधून येतो. ती भारताची आर्थिक राजधानी आहे आणि ती असल्यामुळे पण महाराष्ट्राचं एक खूप मोठं वैभव आहे आणि मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण दिलं होतं मुंबई महाराष्ट्राचीच म्हणून. त्या भाषणामध्ये मी मागे व्हिडिओ केला होता जेव्हा तुम्हाला सांगितलं की बाबासाहेबांनी समजावून सांगितलेलं आहे की मुंबई महाराष्ट्राची का आहे, इथला कोळी समाज हा मूळचा इथला आहे आणि हा मुंबई ही खरं तर कोळ्यांची आहे.
तिथे मग व्यापारी आले, गुजरातमधून आले, ब्रिटिश आले. मग ब्रिटिशांनी अजून गुजरात्यांना येऊ दिलं, वरच्यांना येऊ दिलं, सगळ्यांना राहू दिलं. आणि मग त्याच्यातून त्यांनी मग तशी मागणी सुरू केली. ऑलरेडी मुंबईमध्ये गुजराती सोसायट्यामध्ये मराठ्यांना, मराठी बोलणाऱ्या लोकांना घर मिळत नाही. बोर्ड लिहिलेला असतो, मराठी असेल तर तुम्हाला इकडे येता येणार नाही. म्हणजे महाराष्ट्राच्याच मुंबईमध्ये मराठी लोकांना राहता नाही येत. काही गुजराती अशा कंपन्या आहेत की जिथे सगळ्या याच्यातले कामगार चालतील राज्यातले, मराठी कामगार नको आहे आम्हाला. हे असं बोलतायत आपल्याच महाराष्ट्रामध्ये राहून. हे जर का आपण आत्तापासून सहन करत गेलो तर हे वेळ लागणार नाही मुंबईला वेगळं करायला, कारण ही सुरुवात अशीच असते. आणि राज्यात हे बसलेले हे सगळे भाजपचे लोक, ह्यांना मराठीचं खरंच काही घेणं देणं नाही आहे. यांना ते गुजराती दोन लोक जे सत्ता चालवत आहेत आणि ते गुजराती दोन व्यापारी, त्यांच्या फायद्याचं जे आहे तेवढंच करायचं आहे. एकतर पहिलीपासून हिंदी मारलेली आहे आपल्या माथी पोरांच्या. त्यांनी सांगितलं कंपल्सरी नाही आहे, पण तिसरी भाषा घ्यावीच लागणार आहे. मग पोरं म्हणणार की तिसरी भाषा काय आता, मग दुसरी गुजराती आणि किंवा तमिळ तेलुगू अशी कुठली घेण्यापेक्षा हिंदी घेऊया म्हणून घेतील. हे घातक आहे. आणि हे जर का हा माणूस म्हणत असेल तर, आणि अजूनही त्याच्यावर कोणी दुसऱ्यांनी काहीच म्हटलं नाही, राज ठाकरे नाही आले समोर, उद्धव ठाकरे नाही आले समोर, हे कोणीच काही बोलत नाही आहे मराठीला वाचवण्यासाठी. उलटं प्रताप सरनाईक दुसऱ्या दिवशी परत त्यांनी पलटवलं आपलं वाक्य, कारण काही लोकांनी टीका सुरू केली. मग ते म्हणतात नाही नाही माझ्या घरामध्ये पण मी सुनांना सांगतो की तुम्ही मराठीतच बोला. सांगावं कशाला लागतं, मराठीतच बोलत असणार आहे, अपेक्षितच आहे, ते बोललंच पाहिजे. म्हणजे ते हिंदी बोलणारे लोक रगेलपणा करतात, ती एक वेगळी गोष्ट आहे. मी असं बिलकुल म्हणत नाही की मराठी बोलण्यासाठी तुम्ही धाकदपटशा करा, कुणाला तरी मारा, कुणाला तरी जबरदस्ती करा, त्यांचे व्हिडिओ काढा. नाही, जबरदस्ती नका करू. लगेचच मराठी काही इतकी सोपी नाही की लगेचच यायला लागेल. पण निदान मुंबईत राहणाऱ्या लोकांनी, आणि जर त्यांना लाँग टर्म राहायचं असेल तर मराठी शिकलीच पाहिजे. आणि हे सत्ताधाऱ्यांनी बोलायला पाहिजे, पण हे सत्ताधारी माहीत नाही. <coughs> इतकं लांगुल चालन करतायत हिंदी मतदारांचं की हिंदी ही बोलीभाषा आहे म्हणे मुंबईची. कधी झाली मुंबईची हिंदी बोलीभाषा? मुंबईची बोलीभाषा हिंदी कधी झाली? सरकारमधल्या लोकांनी असं बोलल्याने ते एक स्टेटमेंट होत असतं, महावाक्य होत असतं, आणि ही चुकीची फॅक्ट आहे. मराठी हीच मुंबईची बोलीभाषा आहे आणि तीच राहिली पाहिजे, कुठली दुसरी नाही. मग तुम्ही मराठवाडी घ्या, मग तुम्ही कोकणातली भाषा घ्या, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या बोलीभाषा असतील. हे काही फालतूच्या सवयी मुंबईतल्या लोकांना लावायच्या नाही. या सगळ्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते, thank you.